एका खून प्रकरणात 31 मे 2024 पासून कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात डांबलेला संशयित आता तुरुंगातील कैद्यांना गांजा पुरवत असल्याचं समोर आलंय. म्हणजे वर्षभर तुरुंगाची हवा खाताना त्याला आधी केलेल्या गुन्ह्याचा कसलाच पश्चाताप झालेला नाहीये. उलट तुरुंगातून फोनवरून गँगमधील इतरांशी संपर्क साधून हा कैदी अंमली पदार्थ मागवायचा असं उघडकीस आलंय. मंथन चारी असं या कैद्याचं नाव असून आता म्हापसा न्यायालयानं त्याला 4 दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश जारी केला आहे. एकंदरीत घटनेमुळं कोलवाळ तुरुंगात कैद्यांना नरकयातना होतात की स्वर्गीय सुख मिळतंय असा प्रश्न उपस्थित केल्यास गैर ठरणार नाही. अर्थात हा प्रश्न केवळ तुरुंग व्यवस्थापनासाठी नाहीये, तर तुरुंगातील कैद्यांना कसलाच त्रास दिला जाऊ नये, त्यांना माणुसकीनं वागवावं यासाठी झटणाऱ्या मानव अधिकार चळवळीच्या नेत्यांना देखील आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. मंथन चारीला 31 मे 2024 रोजी म्हापसा पोलिसांनी अहमद देवाडी याच्या खून प्रकरणात अटक केली होती. खुनाचं हे प्रकरण 30 मे 2024 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास म्हापशाच्या गणेशपुरी भागातील हाऊसिंग बोर्डमध्ये घडलं होतं. लक्ष्मीनगरमध्ये राहणारा 35 वर्षांचा अहमद त्याच्या मयडेतील मित्र संदेश साळकर याच्यासोबत एका बारजवळ थांबला होता. याच ठिकाणी मंथनचारी आणि इतर 8 जणांनी पूर्ववैमनस्यातून अहमद आणि संदेश यांच्यावर हत्यारं घेऊन हल्ला केला होता. या हल्ल्यात संदेश थोडक्यात बचावला तर अहमदचा गोमेकॉत उपचार सुरू असताना मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी लगेच 31 मे रोजी मंथन राजू चारी, श्रीधर शिवाजी किल्लेदार आणि अभिषेक रमेश पुजारी यांना अटक केली होती. तर 6 जून रोजी शरणबासू उर्फ चंपी बुधाप्पा गायकवाड आणि नागराज उर्फ नागे दशरथ पुजारी यांना अटक केली होती. त्याचबरोबर बोरेश सतीश पुजारी याला देखील त्याच दिवशी अटक करण्यात आली होती. त्यानंतर 22 दिवसांनी रामकृष्ण उत्तम भालेकर उर्फ RK याला आंबोलीतून अटक करण्यात आली होती. या सगळ्यांना अटक केल्यानंतर न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला होता. काही महिन्यांनी बोरेश याला जामिनावर सोडण्यात आलं होतं. मात्र 7 डिसेंबर रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाला. दरम्यान 2 सप्टेंबर 2024 रोजी म्हापसा पोलिसांनी सर्व 8 आरोपींविरुद्ध म्हापसा न्यायालयामध्ये 647 पानाचं आरोपपत्र दाखल केले. त्यावर सुनावणी सुरू आहे. ही सुनावणी अजून पूर्ण झालेली नाहीये. अशा स्थितीत संशयित मंथन हा तुरुंगात अंमली पदार्थांचा पुरवठा करत असल्याचं उघडकीस आलंय. 15 जून रोजी तुरुंगाच्या आवारात 1,40,000 रुपये किमतीच्या 1.397 किलो गांजाचे 7 गोळे सापडले होते. या प्रकरणी पोलिसांनी गौतम तलवार, सॅम्युअल पुजारी आणि जफर मुल्ला यांना अटक केली होती.
त्यांची कसून चौकशी केल्यानंतर तुरुंगातील कैदी मंथन यानं हा गांजा मागवला होता असं समोर आलं. म्हणजे वर्षभर तुरुंगात राहून सुधारण्याऐवजी हा कैदी आणखीन बिघडल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं तुरुंगात गुन्हेगारांना नरक यातना होतात की स्वर्गीय सुख मिळतं असा प्रश्न सामान्य गोवेकरांच्या मनात आल्यास गैर ठरणार नाही. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.